सर, प्रकाशक राजू बर्वे सर, उद्घाटक आदरणीय पंडित विद्यासागर सर, या सर्वांना विनंती करतोय की आपण चौथ्या आवृत्तीचं प्रकाशन होत आहे.
आणि पंचवीस तारीखच त्याच्यावर छापली आहे.
आजची ही चौथी आवृत्ती प्रकाशित होत आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे.
योगेश, हात मागे घे, थोडा मागे घे ना.
एक सेकंड.
हा, बस झालं, घे घे.
Thank you.
धन्यवाद. खरं तर ही आवृत्ती, चौथी आवृत्ती प्रकाशित होत असताना पहिली आवृत्ती ते चौथ्या चौथी आवृत्ती असा काही बदल झाला की काय, किंवा प्रकाशकाची भूमिका काय असू शकते, ती ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात. मी राजू बर्वे सरांना विनंती करतोय आपली प्रकाशक.